न्यूज अर्थात पिंपरी चिंचवड सिटी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सेक्टर क्रमांक 22 निगडी येथे. निगडी येथील एक युवक अन्वर मुख्तार अन्सारी यांची जे आहे जे भारताच्या दिव्यांग क्रिकेट टीम मध्ये जे आहे ते सिलेक्शन झालेलं आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडून नेमकं त्यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे. काय सांगाल सर, नेमकी काय प्रतिक्रिया तुमची पहिली?
नमस्कार सर. तसं तर पहिले न्यूज ऐकून मला खूप आश्चर्य झालं. वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर सिलेक्शन होईल म्हणून. त्यासाठी मी तेवढे संघर्ष पण केले.
काय अनुभव आहे तुमचा, कशाच्या बेसवर तुमचं सिलेक्शन झालं असं तुम्हाला वाटतंय?
असं तर ऑलराऊंडर म्हणून माझं सिलेक्शन झालेलं आहे. तसं मी महाराष्ट्राकडनं विकेट किपर बॅट्समन आहे.
अच्छा, तर तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे नेमकी, तुम्हाला कशी माहिती मिळाली काय?
सरांचा फोन आला होता. DCCBIचे जे मेन प्रेसिडेंट आहेत मुकेश कंचन सर, त्यांचा फोन आला होता की पुढच्या महिन्यात 12, 13, 14 तारखेला झारखंडमध्ये इंडिया वर्सेस नेपाळ आहे मॅच, तीन तीन T20 series आहे, त्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं आहे म्हणून.
अच्छा, तर त्या सिलेक्शन झालेले तुमचं अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे आपल्या पिंपरी चिंचवड शहरवासियांसाठी. नेमकी काय तयारी केलेली आहे तुम्ही या स्पर्धेसाठी?
सर, आतापर्यंत तर मी महाराष्ट्र टीमकडनं खेळतच होतो. त्यांच्या दर 2-3 महिन्याला प्रॅक्टिस मॅचेस म्हणा किंवा असे वेगवेगळ्या असोसिएशनसोबत स्टेट लेवलच्या मॅचेस, त्याच्यामध्ये जर खेळतच होतो. आणि आपलं दर आठवड्याला आपलं जुबली ग्राउंड आहे, तिकडं मी आपलं आमचे कोच आहेत ड्रीम क्रिकेट अकॅडमीचे आतिक सर, मित्रच आहेत तसे तर, त्यांच्याकडं मी दर संडेला तिथं जाऊन प्रॅक्टिस करत होतो.
अच्छा, इतर दिव्यांग क्रिकेट प्रेमींना काय संदेश द्याल आपण?
इतर दिव्यांग क्रिकेट प्रेमींना मी एवढाच संदेश देईल की तुम्ही कुठलाही लोड न घेता, असं म्हणजे मी दिव्यांग आहे, कुठंतरी कमी पडेल हे समजून खचून जायचा प्रयत्न नाही केला पाहिजे त्यांनी. तसं तर त्या लोकांना किंवा आम्हा लोकांना फॅमिलीशिवाय दुसरं कोणी सपोर्ट करत नाही आणि तसा प्रतिसाद देखील देत नाही. पण मी सगळ्यांना सांगेन आणि त्यांना विशेष सांगेन, त्यांनी प्रयत्न सोडू नका. त्यांनी कुठल्याही जे स्किल आहे त्यांच्या अंगात, त्या स्किलच्या बेसवर त्यांनी क्रीडामध्ये जेवढं जास्त होईल तेवढं जास्त त्यांनी प्रोत्साहन घेतलं पाहिजे.
आपल्याला मिळालेल्या पत्रानुसार आपल्याला 12 डिसेंबर पूर्वी तिथं रिपोर्टिंग करायचं आहे.
हो.
त्या अनुषंगानं काय तयारी आहे आपली किंवा काय नियोजन आहे आपलं?
नियोजन म्हणजे असं आहे की मी रेल्वेचं तिकीट काढलेलं आहे. कन्फर्म AC मधनं आपलं सर्टिफिकेट आहे, त्यावर कन्सेशनमध्ये तिकीट मी काढून घेतलेलं आहे जायचं.
चला, पिंपरी चिंचवड सिटी न्यूज कडून आपल्याला या शुभ कार्यास खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.